नमस्कार मी दीपाली बालविश्व मराठी वेबिओ मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत प्रत्येक आईबाबांना आपलं बाळ हे निरोगी असावं तंदुरुस्त असावं सुदृढ असावं त्याची रोगप्रतिकारक शक्ती उत्तम असावी बुद्धिमान असावं वा असं वाटतं आणि त्यासाठी ते प्रयत्न सुद्धा करत असतात मला बऱ्याचदा तुमच्या कमेंट्स येतात की बाळाचा बुद्ध्यांक वाढण्यासाठी बाळाची हड मजबूत होण्यासाठी बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी बाळाचं वजन वाढण्यासाठी असे कोणते पदार्थ आहेत कि का किंवा असं काही टॉनिक आहे का असे काही फूड आयटम्स आहेत का की जे आपण बाळाला देऊ शकतो आणि ज्यामुळे बाळ हे सुदृढ निरोगी आणि बुद्धिमान होऊ शकतं तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही असे पदार्थ शेअर करणार आहेत जे पदार्थ तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी बाळाला द्यायचे आहेत हे जे पदार्थ आहेत हे बाळाचं ओव्हरऑल आरोग्य आहे हे उत्तम ठेवण्यासाठी बाळाचा बुद्ध्यांक वाढवण्यासाठी बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे तर कोणते असे पदार्थ आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक ला ला शेअर कमेंट करा चॅनल नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन अपडेट मिळत राहील आपल्या टॉपिक कडे बाळ जेव्हा रात्रभर छान झोप घेऊन सकाळी उठतो तर त्यावेळी बाळाच्या शरीराचे आहारामधले जे काही पोषक घटक आहेत न्यूट्रिशन्स आहेत हे ऍप करून घेण्याची जी कपॅसिटी आहे ही खूप उत्तम प्रकारे असते अशा वेळी प्रत्येक पालकांना हा प्रश्न असतो की सकाळी उठल्याबरोबर मुलांना काय खायला द्यावं बऱ्याचदा मुलांना दूध बिस्किट चहा बिस्किट किंवा जे काही बेकरीचे आयटम आहेत ते खायला दिले जातात किंवा काही वेळी मुलं हानिकारक अशा वेळी सकाळी अगदी कोणतंही कष्ट न घेता बाळाच्या आरोग्याला उत्तम ठरतील अशी बाळाची बुद्धिमत्ता वाढवतील बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतील असे काही पदार्थ जर तुम्ही मुलांच्या आहारामध्ये दिले तर मुलं हे नेहमी निरोगी तंदुरुस्त आणि बुद्धिमान राहायला मदत होईल त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सजेस्ट करेन ते म्हणजे कोमट पाणी उठल्याबरोबर लहान बाळांना किंवा लहान मुलांना कोमट पाणी देणं हे खूप जास्त गरजेचं असतं सकाळी उठल्याबरोबर बाळ जर कोमट पाणी पित असेल तर बाळाचं पोट साथ राहायला मदत होते बाळाची जी आहे ही कार्यरत राहते किंवा ही नियंत्रित राहायला मदत होते ज्यामुळे बाळाला छान भूक लागते बाळाची ऊर्जा जी शरीरामधली आहे हे मेंटेन राहायला मदत होते या व्यतिरिक्त जे काही ऋतुमानामध्ये बदल झाल्यामुळे जे काही छोटे मोठे आजार येतात यापासून सुद्धा संरक्षण होतं म्हणजेच बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी सुद्धा मदत होते त्यामुळे उठल्याबरोबर बाळा जेवढा पेल तेवढं कोमट पाणी देणं आवश्यक आहे ऋतू कोणताही असू द्या लहान मुलांची स्मरण शक्ती वाढण्यासाठी आकलन शक्ती वाढण्यासाठी म्हणजेच एकंदरीत बाळाचा बुद्ध्यांक वाढण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे परंतु हेच बदाम जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर देत असाल तर या बदामाचा जो फायदा आहे हा अगदी डबल होतो बाळाचा बुद्धांक वाढण्यासोबतच बाळांच्या हाडांमध्ये मजबूती येते बाळांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते बाळाला दिवसभर एनर्जी मिळते स्टॅमिना टिकून राहायला मदत होते बाळाला छान भूक सुद्धा लागते बदामामध्ये भरपूर असे प्रोटीन्स लोह फायबर आणि व्हिटॅमिन ई e आहे ज्यामुळे बाळाचं वजन सुद्धा व्यवस्थित राहतं बाळाचे हाड हे मजबूत बनायला मदत होते हे बदाम जर तुम्ही रात्रभर भिजत घालून दुसऱ्या दिवशी त्याची सालं काढून बाळाला देत असाल तर ते बाळासाठी अधिक फायदेशीर ठरतं त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आवळा मुरांबा तुम्ही ते पाहू शकता हा आवळा मुरांबा आहे घरी बनवलेला आहे अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असा हा आवळा मुरांबा आहे ऑलमोस्ट सगळ्या लहान मुलांना हा आवळा मुरांबा आवडतो हा जो आवळा मुरांबा आहे हा अगदी पोषक तत्वांचा एक प्रकारचा खजिना आहे यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे लोह आहे पोटॅशियम आहे विटॅमिन सी आहे ज्यामुळे बाळाचे डोळे असतील बाळाची त्वचा आहे बाळाची रोगप्रतिकारक शक्ती आहे ही अतिशय मजबूत राहायला मदत होते सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही बाळाला हा आवळा मुरांबा देत असाल तर बाळाचा खूप साफ राहतं बाळाची भूक वाढायला मदत होते बाळाचं वजन वाढायला मदत होते आणि दिवसभराची जी काही एनर्जी लेवल आहे ही मेंटेन राहते यासोबतच वातावरणामध्ये झालेले जे काही बदल आहेत जे काही व्हायरल इन्फेक्शन आहेत यापासून सुद्धा बाळाचं संरक्षण व्हायला मदत होते तर असा हा बहुगुणी जो काही आवळा मुरांबा आहे हा सुद्धा तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी पाहायला द्यायचा आहे त्यानंतर दोन गोष्टी ज्या बाळाचं वजन आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी बाळाच्या आरोग्यासाठी उत्तम ठरतील अशा म्हणजे दोन प्रकारची फळं यामध्ये पहिलं फळ आहे ते म्हणजे केळी जनरली आपण सजेस्ट करतो की रिकाम्या पोटी बाळाला फळ देऊ नये मी सुद्धा तुम्हाला इथेच रिकाम्या की रिकाम्या पोटी अगदीच उठल्याबरोबर बाळाला केळी किंवा सफरचंद खायला देऊ नका परंतु बाळाच्या नाश्त्यामध्ये किंवा थोडंसं दूध पिऊन झालं किंवा काहीतरी खाल्लं की, की काही त्यानंतर मात्र तुम्ही बाळाला केळी आणि सफरचंद सकाळी उठल्याबरोबर देऊ शकता केळीमध्ये भरपूर असे फायबर आहे पोटॅशियम आहे बाळाच्या वजन वाढीसाठी बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी केळी हे एक उत्तम फळ आहे शिवाय हे प्रत्येक ऋतूमध्ये मिळतं आणि प्रत्येक लहान बाळाला हे आवडतं सुद्धा केळीप्रमाणेच नाश्त्यामध्ये जर लहान बाळाला किंवा लहान मुलांना तुम्ही सफरचंद देतात साल. तर ते बाळासाठी किंवा बाळाच्या आरोग्यासाठी एक उत्तम पर्याय ठरतो सफरचंद किंवा ऍपल सुद्धा भरपूर असं कॅल्शियम पोटॅशियम झिंक आणि लोह हो असतं ज्यामुळे बाळाची हाड मजबूत राहतात बाळाची दृष्टी सुधारायला मदत होते बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते बाळ निरोगी राहतो आपण नेहमी ऐकतो की ऍपल इन अ डे कीप्स अ डॉक्टर अवे हे अगदी खरं आहे हे जे काही बहुगुणी सफरचंद आहे हे बाळाच्या आहारामध्ये जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर म्हणजेच बाळाच्या नाश्त्यामध्ये जर ऍड करत असाल तर याचे जे हे बाळाला खूप छान पद्धतीने मिळायला मदत होते निरोगी सुदृढ आणि ताकदवान राहायला मदत होते तर या काही पाच गोष्टी होत्या ज्या तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर पोटी बाळाला द्यायच्या आहेत तर होप आचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ बाय सीसन विथ न्यू टॉपिक